पोलीस उपनिरीक्षक विनोद घाटे यांना पोलीस महासंचालक पदक बहाल. पोलीस उपनिरीक्षक विनोद डॅनियल घाटे सध्या नेमणूक कुर्डुवाडी लोहमार्ग पोलीस ठाणे येथे असून यांना पोलीस दलातील त्यांचे उत्तम सेवेबद्दल माननीय पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन आज एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हे पदक व सन्मानपत्र देण्यात आले. विनोद घाटे यांनी पोलीस दलात आजपर्यंत सोलापूर तालुका police station, Barshi police station, Pandharpur police station तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर येथे उत्कृष्टरित्या कामगिरी करून आपले कर्तव्य बजावले आहे. पोलीस उपनिरीक्षक घाटे यांना पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य मिळालेले आहे. तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पोलीस उपनिरीक्षक विनोद घाटे यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.